मॅम, तुम्ही आम्हाला एवढं सगळं सांगितलं, कारण की आजकाल सगळे जवळजवळ इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंट यूज करतायत आणि वेगवेगळ्या लिंक्स ओपन करून, आणि हे कधी झालं पण असेल 2-3 जणांबरोबर पण झालं.
आणि इन्स्टाचे मेन असं एक अकाउंट नाही, दोन अकाउंट नाही, तीन तीन चार चार अकाउंट असतात इन्स्टाचे. आणि मेन ह्या अकाउंटवरून ब्लॅकमेल करा, त्या अकाउंटवरून ब्लॅकमेल करा, असं होतच असतं मेन.
नाही, रॅन्डम अकाउंटवर कुठलाही तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट काय येते ना, तेच आहे की अननोन नंबर न रिसीव्ह करणं, फोन न उचलणं आणि अननोन रिक्वेस्ट ॲक्सेप्ट न करणं. तुम्हाला जे व्यक्ती ओळखीचे आहेत त्यांच्याशीच बोला ना तुम्ही, त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट वाढवा. अननोन व्यक्तीशी तुम्ही कायच बोलणार आहात आणि त्याला काय तुमच्याबद्दल एवढी काय क्युरिओसिटी असेल, काहीतरी निगेटिव्ह थॉट त्याच्या इंटेन्शन असेल तेव्हाच तो तुम्हाला बोलतो. त्यामुळे ऑनलाईन कोणाची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायची नाही, कुणाला रिप्लाय द्यायचा नाही.
आणि इन्स्टा असो नाही तर फेसबुक असो नाही तर काय असो, आता त्याचे एक फीचर्स निघाले आहेत, रिव्ह्यू, कन्फर्म, ॲक्सेप्ट. बट आपल्याला मस्ती जाम, आपल्याला फॉलोअर्स जाम पाहिजे, फॉलोअर्स वाढले पाहिजे, पण आपण मुद्दामून ते रिव्ह्यू करून, ॲक्सेप्ट करून, कन्फर्म करून, सगळं करून आणि नंतर हे होतं, रडत बसतात, हा असं झालं आमच्यासोबत, हा तसं झालं. पण आपण आपल्या पण सेक्युरिटीची आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे मेन गोष्ट.